आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आदिती महोत्सव माणगावमध्ये जोमाने. सिने अभिनेत्री प्रिया मराठे यांची उपस्थिती. हळदी कुंकू म्हटलं की स्त्रियांमध्ये एक आनंद असतो. एकमेकींना हळद कुंकू लावून आनंद व्यक्त करतात. याच उत्साहामध्ये माणगाव येथील शिरपूरकर कॉम्प्लेक्स पटांगणमध्ये महिला बचत गटाच्या वतीने विविध वस्तूंचे स्टॉल्स लावण्यात आले होते. माननीय नामदार आदितीताई तटकरे व सिने अभिनेत्री प्रिया मराठे यांच्या उपस्थितीमध्ये आदिती महोत्सव उत्साहात संपन्न झालाय. यावेळी हिंदी, मराठी, कोळी गीतांचा सदाबहार नृत्याचा गुलकंद मराठी ऑर्केस्ट्रा आयोजित केला होता. या नृत्याचा आनंद सर्व तालुक्यातील व शहरातील महिलांनी घेतला आणि तसेच मराठी सिने अभिनेत्री प्रिया मराठे यांनी उपस्थितांची मने जिंकलीत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सचिन पवार, रायगड.
इथे राष्ट्रवादी पार्टी काँग्रेस पार्टी आयोजित या आदिती या महोत्सवात मी इथे आले माणगावमध्ये आणि त्यांचा आज हळदी कुंकवाचा समारंभ होता. अ, खूप महिला इथे उपस्थित होत्या. आल्यापासून मला इतकं प्रेम आणि इतका छान रिस्पॉन्स मिळाला, मला खरंच खूप आनंद झाला इथे येऊन. सगळ्यात आधी तर आदितीताई तटकरे आणि अनिकेतदादा तटकरे यांचे खूप खूप आभार, मला इथे या इतक्या सुंदर सोहळ्यासाठी आमंत्रित केलं त्याबद्दल आणि त्यांना शुभेच्छा, कारण इतके छान सोहळे ते त्या करतायत, ऑर्गनाईज करतायत, ज्यामुळे बायका त्यांच्या घरातून बाहेर येत आहेत. आज मी पाहिलं बायकांनी इतकं एन्जॉय केलं, म्हणजे मी त्यांच्याबरोबर नाचले, गेम्स खेळले, खूप धमाल मजा मस्ती केली, इंटरॅक्शन केलं, प्रश्न उत्तरं झाली, खूप मजा आली. सगळे स्टॉल्स होते वेगळे वेगळे बचत गटाचे, त्यांना व्हिजिट केलं, ते पण अतिशय उत्तम होते. सो ऑल इन ऑल इतका सुंदर कार्यक्रम झाला आहे, खरंच माझ्या स्मरणात राहील हा कार्यक्रम. आणि माणगावच्या सगळ्या माझ्या अ, भगिनी ज्या इथे आल्या होत्या, माझ्या मैत्रिणी, त्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you so much इतक्या छान प्रेमासाठी. तुमचा आशीर्वाद असाच राहू दे कायम. आणि आदितीताईंना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. असंच छान काम करत राहा. नक्की यातमध्ये काहीही सपोर्ट लागला तर मी नक्की करीन. Thank you.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.